नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर विपुल हरिभाऊ वाघ, विषय विशेषज्ञ, पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र, सांगवी रेल्वे येथे कार्यरत आहे. हुमणी जी कीड आहे ही आपल्याला सोयाबीन पिकामध्ये आणि अन्य पिकामध्ये पण आपल्याला या किडींची समस्या आपल्याला त्या ठिकाणी भेडसावत आहे. तर या ठिकाणी आपण या किडीला आपल्याला नियंत्रण कसं करायचं आपण त्या ठिकाणी बघूया. साधारणतः ही कीड सगळ्यांच्या आता परिचयाची झालेली आहे, त्यामुळे साधारणतः ही कीड जी असते ही या किडीचा जीवनक्रम आपण सांगितलं जसं आहे आठ ते दहा महिन्यापर्यंत या किडी अळीचा जीवनक्रम जो आहे हा आपल्या जमिनीमध्ये राहतो. साधारणतः इंग्रजी सी आकाराची अळी ही आपल्याला शेतामध्ये दिसून येते. तोंड जे असते ते विटकरी कलरचं असते आणि शरीर पूर्ण जे आहे आपल्याला पांढुरक्या कलरचं त्या ठिकाणी अळी आपल्याला जमिनीमध्ये दिसून येते. ही अळी साधारणतः आपल्याला मुळं खाताना त्या ठिकाणी दिसते सोयाबीनचे आणि अन्य पिकाचे. तर या अळीचे आणि पिकाचे संरक्षण करण्यासाठी आणि अळीचा नायनाट करण्यासाठी आपल्याला काही उपाययोजना त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. जसे की आपल्याला जैविक नियंत्रणामध्ये आपल्याला मेटारायझम ॲनिसोप्ली या आपल्याला जैविक कीटकनाशकाचा जर उपाययोजना करायची असेल तर एकरी आपल्याला दोन किलो मेटारायझम ॲनिसोप्ली सोबतच त्या ठिकाणी दोन किलो शेणखत चांगले कुजलेले किंवा गांडूळ खत यामध्ये मिक्स करून आपल्याला शेतामध्ये आपल्याला त्या ठिकाणी त्याचा वापर करायचा आहे. किंवा या मेटारायझम ॲनिसोप्ली या जैविक कीटकनाशकाचा आपल्याला पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये आपल्याला जे बाधित झाडं आहे किंवा त्याच्या आजूबाजूचे जे झाडं आहेत त्यांना आपल्याला आवळणी त्या ठिकाणी करायची आहे त्या पिकांची. आणि सोबतच जे आहे या किडींचा रासायनिकपणे कीड आपल्याला नायनाट जर करायचा असेल त्या ठिकाणी आपल्याला तर थायमिथॉक्झाम झिरो पॉईंट नऊ टक्के प्लस फिप्रोनिल दोन टक्के या दाणेदार कीटकनाशकाचा आपल्याला बारा ते पंधरा किलो प्रति हेक्टर किंवा क्लोराईन झिरो पॉईंट चार टक्के दाणेदार याचा आपल्याला साडेसात ते आठ किलो जमिनीमध्ये चांगला ओलावा असताना मातीमध्ये मिक्स करून आपल्याला त्या ठिकाणी उपाययोजना करायची आहे. जर आंतरमशागत आपल्याला शेतकरी बंधूंना करता येत असेल तर त्या ठिकाणी निश्चितच आंतरमशागत जसे आपण डवरणी जसं म्हणतो, डवरणी केल्यानं या ठिकाणी जमिनीची उलथापालथ त्या ठिकाणी होते. सोबतच जे आत लपलेल्या अळ्या ह्या जमिनीच्या वर येतात आणि आपल्याला त्या ठिकाणी सहजपणे आपल्याला ह्या अळ्या आपल्याला वेचून त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या त्या अळ्यांचं आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करता येते. धन्यवाद.